प्रसंग पहिला, राष्ट्रवादीत फूट, अजित पवारांचं बंड, शरद पवारांनंतर कोण या चर्चा. अजित पवारांच्या बंडानंतर शरद पवारांनंतर कोण या प्रश्नाचं उत्तर मिळत होतं रोहित पवारांच्यात. रोहित पवारांनी देखील अजित पवारांच्या बंडाची संधी हेरली, आपल्या राजकारणात आक्रमकता आणली, राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांवर थेट टीका करण्यास सुरुवात केली. अर्थात या राजकारणामुळे शरद पवारांचा उत्तराधिकारी म्हणून रोहित पवारांची चर्चा होऊ लागली. प्रसंग दुसरा, कर्जत एमआयडीसीचा जो काही विषय त्याचा अंतिम निर्णय राम शिंदे घेतील असं अजित पवार म्हणाले. कर्जत जामखेडचे अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार राम शिंदेकडे आहे हे अजित पवारांनी सांगितलंच, पण सोबतच रोहित पवारांकडे कोणतंही क्रेडिट जाणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली. हे दोन प्रसंग अजित पवारांची पुढची चाल सांगण्यासाठी पुरेसे आहेत. पुतण्याचा संघर्ष काकाला नडू शकतो याची जाणीव अजित पवारांना चांगलीच आहे. हा संघर्ष भविष्यात मोठा होऊ नये यासाठी अजित पवारांसमोर एकमेव पर्याय आहे तो म्हणजे कोणतंही सेटलमेंट न करता रोहित पवारांना निवडणुकीत पाडणं. आणि अजित पवार तीच खेळी खेळताना दिसतायत. आजच्या व्हिडिओतून अजित पवार रोहित पवारांना पाडू शकतात का? अजित पवारांनी तशी तयारी केली का? आणि अजित पवारांनी तयारी केल्यास कर्जत जामखेडमधून ते रोहित पवारांना पाडू शकतील का? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय बोलभिडू. सुरुवात करूयात अजित पवार खरंच रोहित पवारांना पाडतील का या प्रश्नापासून. रोहित पवार पडू शकतात की नाही हा नंतरचा प्रश्न, मात्र त्यापूर्वीचा मूळ प्रश्न अजित पवार रोहित पवारांविरोधात आखणी करतील का? तर याचं उत्तर सध्या तरी हो असंच दिसतंय. त्याची महत्वाची अशी पाच कारणे आहेत. कारण क्रमांक एक, पवारांच्या तिसऱ्या फळीत पार्थ पवारांचं वर्चस्व एक हाती निर्माण करायचं असल्यास रोहित पवारांना साईडलाईन करावंच लागेल. कारण क्रमांक दोन, पवारांच्या पश्चात राष्ट्रवादीवर पूर्ण नियंत्रण हवं असेल तर रोहित पवारांस्वरूपात कोणताच पर्याय कार्यकर्त्यांसमोर ठेवून चालणार नाहीये. कारण क्रमांक तीन, काका पुतण्याचा संघर्ष मोठा होऊन द्यायचा नसेल तर वेळीच रोहित पवारांना विधिमंडळ राजकारणातून बाजूला करावा लागेल. कारण क्रमांक चार, सेटलमेंटचे आरोप होऊ द्यायचे नसतील तर राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांवर टीका करणाऱ्या रोहित पवारांच्या विरोधात आक्रमक भूमिका घ्यावीच लागेल. कारण क्रमांक पाच, रोहित पवार आणि सुप्रिया सुळे असे पर्याय अजित पवारांच्या समोर असतील आणि कुठल्या तरी एका जागेवर आक्रमक व्हावंच लागेल असा पर्याय असेल तर अजित पवार रोहित पवारांच्या विरोधात आक्रमक झालेले दिसतील. अर्थात या महत्त्वाच्या कारणांमुळे अजित पवार रोहित पवारांना पाडण्याचे डाव आखतील किंवा त्यांना ते आखावेच लागतील. आता पाहूयात अजित पवार रोहित पवारांना कर्जत जामखेडमधून पाडू शकतात का? या उत्तराची सुरुवात आपणाला इतिहासातून करावी लागते. कर्जत जामखेड हा मतदारसंघच मुळात अजित पवारांनी केलेली भविष्याची जुळणी म्हणून पाहिला जातो. जर का कधी बारामती सोडावी लागली तर बारामती नाही तर कुठला मतदारसंघ या अजित पवारांच्या यादीत अजित पवारांनी पिंपरी चिंचवड, कर्जत जामखेड असे मतदारसंघ हेरले होते. पर्यायाने इथे राष्ट्रवादीची जी काही टीम होती ती शरद पवारांहून खास अजित पवारांची म्हणून गणली जात होती. दुसरीकडे गुणवडी शिरसुफळ या स्थानिक जिल्हा परिषदेतून पुढे येत रोहित पवारांनी विधानसभा मतदारसंघाची आखणी करण्यास सुरुवात केली होती. या आखणीत रोहित पवारांच्या समोर दोन तीन पर्याय होते. हडपसर, पुरंदर आणि कर्जत जामखेड असे हे तीन पर्याय.
हडपसर रोहित पवारांसाठी शहरी बेस असणारा, शिवाय सासरे सतीश मगर यांची दखलपात्र मत असणारा होता. पुरंदर बारामतीच्या शेजारचा होता. हे दोन्ही पर्याय सोडून कर्जत जामखेडमधून रोहित पवारांनी लढण्यास पसंती का दिली, तर त्याचं मुख्य कारण राम शिंदेच्या विरोधात असणारी अँटी इन्कम्बन्सी आणि न झालेला विकास. कर्जतच्या डेपोचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न, एम I D सीचा प्रश्न असे अनेक विकासाचे मुद्दे रोहित पवारांना हाती घेता येणार होते. शिवाय मराठा धनगर मतांची मोठ देखील बांधणं आवाक्यातलं होतं. हीच समीकरणं हेरून रोहित पवारांनी कर्जत जामखेडला पसंती दिली. त्यानंतरच्या टप्प्यात पक्षाच्या बाहेर निवडणूक घेऊन जाण्याची कामगिरी केली. लोकसभेसाठी अमोल कोल्हे आणि विधानसभेसाठी रोहित पवार हे असे दोन उमेदवार होते ज्यांच्या निवडणुका या पक्ष पातळीवर न राहता व्यक्तिगत उमेदवाराच्या करिश्म्यावर पार पडल्या. आता महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे मागच्या निवडणुकीत रोहित पवारांनी संधी कशी हेरली. मराठा उमेदवार विरुद्ध धनगर उमेदवार अशी एक चर्चा चालूच होती. अशावेळी रोहित पवारांच्या पथ्यावर सभा देखील पडल्या. म्हणजे मागील प्रचारात मराठा उमेदवारांना आकर्षित करण्यासाठी प्रचाराला येणारे उदयनराजेंची सभा अचानक रद्द झाली. अमित शहांची नियोजित असणारी सभा पावसाच्या कारणाने रद्द झाली. त्याचप्रमाणे पंकजा मुंडेंची सभा देखील रद्द झाल्याचं सांगण्यात येतं. अशा गोष्टी राम शिंदेच्या विरोधात गेल्या. त्याचवेळी शरद पवारांची साताऱ्यानंतर लगोलग कर्जत जामखेडमध्ये सभा झाली. या सभेत देखील पाऊस झाला होता. अर्थात शरद पवारांच्या साताऱ्यातील सभेची हवा इथेही तयार झाली होती. निवडणुकीच्या काळात राम शिंदेंनी बाहेरचा उमेदवार म्हणून घेतलेला निष्काळजीपणा त्यांना कारणीभूत ठरलाच. शिवाय राम शिंदेच्या मक्तेदारीला मोडण्यासाठी अनेक छोटे मोठे असंतुष्ट गट एकत्र येत गेले. विखे पाटलांच्या बाबतीत बोलायचं तर रोहित पवार आणि सुजय विखेंशी मैत्रीचे संबंध देखील इथे उपयोगी पडल्याच्या चर्चा झडल्या होत्या. अर्थात गटातटाच्या बाहेर निवडणूक घेऊन जाणं, शिंदेच्या विरोधातील असंतुष्ट लोकांना एकत्र करणं, सभा पथ्यावर पडणं अशा अनेक गोष्टी रोहित पवारांच्या पथ्यावर पडणाऱ्या ठरल्या होत्या. पाच वर्षांनंतर मात्र पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. रोहित पवारांबाबत नवलाई आज मतदारसंघात राहिलेली नाहीये अशा चर्चा आहेत. दुसरीकडे सर्वच असंतुष्ट आता असंतुष्ट राहिलेले नाहीयेत. अजित पवारांमुळे राष्ट्रवादीत देखील दोन गट झालेत आणि हीच गोष्ट रोहित पवारांच्या विरोधात जाईल असं बोललं जात आहे. रोहित पवारांच्या विरोधात यावेळी कोणत्या गोष्टी जात आहेत ते देखील पाहूयात. पहिली गोष्ट राष्ट्रवादीचे गटतट. दोन हजार एकोणीस साली रोहित पवारांसोबत मतदारसंघातले काही प्रमुख गट होते. प्रवीण घुले, राजेंद्र फाळके, राजेंद्र गुंड, रमेश खाडे अशा स्थानिक नेत्यांचा यामध्ये समावेश होता. आता हे स्थानिक नेते देखील वेगवेगळ्या गटांमध्ये विभागले गेलेत. राजेंद्र फाळके सध्या एनसीपीचे नगर जिल्हाध्यक्ष आहेत. ते शरद पवार गटात अर्थात रोहित पवारांसोबत असल्याचं बोललं जात आहे. प्रवीण घुले, राजेंद्र गुंड असे नेते अजित पवार गटात गेलेत. शिवसेनेचे रमेश खाडे मात्र नेमक्या कोणत्या गटात आहेत हे आजही स्पष्ट नाहीये. अर्थात रोहित पवारांना एकतर्फी पाठिंबा देणाऱ्या या स्थानिक गटात पर्यायाने मतांच्या संख्येत झालेली फूट रोहित पवारांना अडचणीची ठरू शकते.
विशेषतः अजित पवारांनी व्यक्तिगत लक्ष घालून या स्थानिक नेत्यांपुढे मी की तो असा प्रश्न विचारल्यास या स्थानिक नेत्यांना अजित पवारांच्या विरोधात काम करणं अडचणीचं ठरू शकतंय. दुसरी गोष्ट रोहित पवारांवर उलटू शकते ती म्हणजे नवलाईची. गतवर्षी ज्याप्रमाणे नवखा पण कामाचा उमेदवार असल्याचा प्रचार रोहित पवारांच्या पथ्यावर पडला तो यावेळी पडताना मर्यादा येऊ शकतायत. रोहित पवारांनी चांगली कामं केल्याचा प्रचार मतदारसंघात केला जात असला तरी या गोष्टी मतदारांपर्यंत रुजवणं आणि त्याची योग्य ती रिॲक्शन मिळवण्याची मर्यादा रोहित पवारांपुढे उरतेच. कितीही झालं तरी या डेपोचा प्रश्न मार्गी लागलाय ना एम I D सीचा प्रश्न मार्गी लागलाय. गेल्या अडीच वर्षातल्या शिंदे सरकारचं कारण जरी रोहित पवारांनी समोर आणलं तरी देखील मविआच्या काळात काम का झालं नाही, शरद पवारांच्या नातवाला सत्तेच्या काळात डेपो आणणं देखील कठीण ठरलं होतं का, हे प्रश्न विरोधक उपस्थित करू शकतात व मतदारांवर त्याचा प्रभाव पडू शकतो. अर्थात रोहित पवार काहीतरी चांगलं करतील ही नवलाईची गोष्ट या इलेक्शनमध्ये नसणार आहे. त्यामुळेच प्रचारात रोहित पवारांची कोंडी होताना दिसून येऊ शकते. तिसरी गोष्ट रोहित पवारांवर उलटू शकते ती म्हणजे राम शिंदेंना मिळणारं बळ. गतवेळी राम शिंदे हे मंत्री होते, राज्यात सेना भाजपचं वातावरण होतं, तरी देखील रोहित पवारांनी राम शिंदेंचा पराभव केल्याने चर्चा झाल्या होत्या. यंदा मात्र राम शिंदेंना मिळालेलं बळ रोहित पवारांसमोरची मर्यादा उघड करणारं ठरू शकतंय. एकतर पराभव झाल्यानंतर देखील राम शिंदेंना विधान परिषदेवर घेऊन राम शिंदेंना साईडलाईन केलं जाणार नाही हा मेसेज थेट भाजप हायकमांडने दिलाय. दुसरीकडे अजित पवारांच्यामुळे राम शिंदेंना डबल इंजिन मिळताना दिसतंय. अर्थात गेल्या पाच वर्षात राम शिंदेंचं बळ कमी होणं अपेक्षित असताना पराभव झाला तरी देखील राम शिंदेंनी आपलं मूल्य कायम राहील याकडे लक्ष दिलंय. त्यामुळे बाजार समित्या ते ग्रामपंचायत शिंदेंनी देखील तितक्याच ताकदीने लढल्यात. रिलेव्हंट राहण्याची शिंदेंची ही गोष्ट रोहित पवारांपुढचं टेन्शन वाढवू शकते. अर्थात या तीन गोष्टी रोहित पवारांच्या विरोधात असतीलच. त्यातच अजित पवारांचं बळ मिळालं, अजित पवारांनी सभा घेण्यास सुरुवात केली तर रोहित पवारांच्या विरोधातच राष्ट्रवादीत दोन गट पडतील. विशेषतः जातीय राजकारणात मराठा समाजाचा मोठा वर्ग अजित पवारांच्या मागे उभा राहू शकतो किंवा जरांगे पाटलांची हवा कायम राहिली तर पर्यायी एक मराठा उमेदवार देखील आंदोलकांकडून उभा केला जाऊ शकतो. याचा फटका देखील रोहित पवारांनाच पडू शकतोय. थोडक्यात अजित पवारांनी ठरवलं असेल तर रोहित पवारांचा विधिमंडळाचा मार्ग कठीण होऊ शकतो हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, अजित पवार रोहित पवारांना पाडतील, युती धर्म पाळतील की कुटुंबात संघर्ष नको अशी भूमिका घेतील? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.